नवनवीन बातम्या पाहण्यासाठी क्रांती मराठी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेचा उमेदवार जाहीर करताच अजित पवार यांनी संपवला असा विषय. नमस्कार मित्रांनो, क्रांती मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या लोकसभा निवडणुकीचे वातावरण सुरू असतानाच यात राज्याचे उपमुख्यमंत्री भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील विधानसभेचा पहिला उमेदवार जाहीर केलेला आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी विधानसभा मतदारसंघातून देवेंद्र फडणवीस यांनी सुरेश धस यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. यानंतर उलटसुलट चर्चा सुरू होता. अशातच राज्यातील दुसरे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित पवार यांनी या संदर्भात आपली भूमिका जाहीर केली असून त्यांनी कार्यकर्त्यांना काही आवाहन केलेले आहे आणि हा विषय संपवलेला आहे. पहा नेमकं काय म्हणालेत अजित पवार.
मित्रांनो, मला एका गोष्टीची जाण आहे. कधी कधी भाषणामध्ये काही गोष्टी बोलून जातात. मध्ये देखील देवेंद्रजी आले आणि त्यांनी जाता जाता सांगितलं की आमचं आष्टी, पाटोदा, शिरूरला सुरेश रावांना उमेदवारी देणार. तुम्ही काळजी करू नका, ते बोलून गेले असले थांबे बस. त्यामध्ये ही महायुती आहे. या महायुतीमध्ये आमचे बाळासाहेब असेल, सुरेशराव असेल, आमचे भीमराव असतील आणि या तिघांच्या व्यतिरिक्त अजून कुणी इच्छुक असेल, म्हणजे मी त्यांना सोडत नाही, ते पण असतील. तर प्रत्येकाला वाटतं का आम्ही आमदार होऊ नये, आम्ही सात सात वेळेला आमदार होतो, आम्हाला एकदा तरी होऊ देता, असं काहींच्या मनात येणं चुकीचं नाही. त्यामुळं आम्ही एकनाथराव, देवेंद्र, मी, आमचे सगळे आता रासपाचे नेते, आमचे महादेवराव, सगळे आम्ही सगळेजण बसू आणि त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे बाबा कुणाला एमएलए दिलं पाहिजे, कुणाला एमएलसी दिली पाहिजे, कुणाला महामंडळ दिलं पाहिजे, कुणाला कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा दिला पाहिजे. तुम्ही काळजी करू नका, उगीच डोकं खाजवत बसू नका. आईला आता बाळासाहेबांचं कसं व्हायचं आणि भीमरावचं तर आत्ताच पत्ता कट झाला का काय? काही ऍडमिट झालं नाही. मी सांगतोय ते सांगतोय, माझं ऐका, मी अतिशय स्पष्ट बोलत असतो. त्यामुळं तसलं काही डोक्यात खूळ घेऊ नका आणि तुम्ही व्यवस्थितपणे पंकजा ताईचं काम करा. जी जोरात काम करेल त्याचा विचार मी करेन.
भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी बीड जिल्ह्यातील आष्टी विधानसभा मतदारसंघातून सुरेश धस यांना उमेदवारी जाहीर करताच या संदर्भात विधानसभेला इच्छुक असणाऱ्या अनेकातून उलटसुलट चर्चा सुरू झाल्यानंतर महायुतीतील घटक पक्ष असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपली भूमिका स्पष्ट करत इच्छुकांना आता थेट सांगत हा विषय संपवल्याचे दिसत आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.